आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आज विटा येथे कार्यधर्म बचाव समितीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष भक्तराज ठिगळे यांच्या नेतृत्वाखाली विटा व लेंगरे येथील संपूर्ण लिंगायत तरुणांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जितेंद्र आव्हाड जाहीर निषेध करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांनी महात्मा बसवेश्वर यांनी लिंगायत धर्मासाठी बलिदान दिले नसून या जितेंद्र आव्हाड या मातेफिरूनी महात्मा बसवेश्वर यांनी आत्महत्या केली असे बेताल वक्तव्य केले होते. यामुळे लिंगायत धर्मातील सर्व पोटजातींच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. त्याचा उद्रेक विटा येथे तरुणांनी करून जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध करण्यात आला व तहसीलदार गायकवाड साहेब यांना निवेदन देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शासनास आदेश देऊन जितेंद्र आव्हाड यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी सागर लगडे, स्वप्नील कोरे, महेश देशमुख, संतोष लकडे, विनय पेटकर, राहुल बरगुले, श्रीकांत रिसोडे, मुकुंद लकडे, नाना ढोले, निलेश मारले, विटा येथील लिंगायत तरुण वर्ग व लेंगरे येथील बसवेश्वर जंगम बाळासाहेब कोले, प्रकाश गुदगे, संदेश नष्टे, नानासाहेब मंडलिकया यासह प्रचंड मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
मुर्दाबाद मुर्दाबाद अरे मुर्दाबाद मुर्दाबाद अरे मुर्दाबाद मुर्दाबाद अरे मुर्दाबाद मुर्दा- मुर्दाबाद महात्मा बसवेश्वर धर्म की जय, महात्मा बसवेश्वर महाराज की जय, महात्मा बसवेश्वर महाराज की जय, महात्मा बसवेश्वर महाराज की जय, लिंगायत धर्म की जय, लिंगायत धर्म की जय. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद अरे मुर्दाबाद धर्म की लिंगायत धर्म की लिंगायत धर्म की. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद अरे मुर्दाबाद मुर्दाबाद अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. राष्ट्रवादी पार्टीचे तो बस जितेंद्र आव्हाड या मूर्ख मासा माणसाने आणि या माते फिरू माणसाने महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीत गलिच्छ आणि वाईट असे उद्गार काढले. अरे ज्या महात्मा बसवेश्वरांनी आपल्या जीवनाची राख रांगोळी केली, आपलं आयुष्य सगळे लिंगायत धर्मासाठी त्यांनी वाहून घेतलं, अशा या महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीत ज्यांनी लिंगायत धर्म स्थापन केला, लिंगायत धर्मासाठी बलिदान दिलं, त्या महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीत हे महाशय आत्महत्या केली म्हणायला लागले. अरे कुठं आहे तू जितेंद्र आव्हाड? अरे थोडी तरी लाज वाटायला पाहिजे होते की ज्या महात्मा बसवेश्वराने आपली आहुती दिलेली आहे, आपल्या प्रपंचाची राग रांगोळी केलेली आहे आणि लिंगायत धर्माची स्थापना केलेली आहे. लिंगायत धर्माचे धर्मसंस्थापक आमचे महात्मा बसवेश्वर आहेत आणि या बसवेश्वरांनी नुसतंच धर्मस्थापन केलं नाही तर महिलांना शिक्षण देण्याचं काम, पुरुषांना शिक्षण देण्याचं काम बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी केलेलं आहे. आज ज्या अनिष्ट रूढी होत्या, जे काय अंधश्रद्धा होत्या, त्याला मूठ माती देण्याचं काम महात्मा बसवेश्वरांनी केलेलं आहे. महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये लोकशाही काय असते, लोकशाही म्हणजे काय, लोकशाहीमध्ये कुणा कुणाला अधिकार दिले पाहिजेत, तर महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये अनुभव मंडपाची स्थापना केली. आज आज आपण लोकशाहीची जी संसद म्हणतोय दिल्लीमधली, त्याची संकल्पना, त्याची मुहूर्तमेढ बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी रवलेली आहे. अरे एवढं मोठं काम करणाऱ्या माणसाला, माणसांच्या बद्दल, अशा युगपुरुषांच्या बद्दल असा नालायक आणि नलिस्त हा जितेंद्र आव्हाड काय बोलतोय? अरे तुझी लायकी आहे का या महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीत त्यांचं नाव घ्यायची तरी लायकी आहे का? अरे हप्ते गोळा करून लोकांच्याकडनं पैसे घेऊन प्रपंच चालवणारा हा जितेंद्र आव्हाड, दादागिरी करणारा हा जितेंद्र आव्हाड, अरे कुठे तुझी एक लायकी आहे? अरे कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे ही शंभट्टाची तट्टाणी? अरे आमच्या या जितेंद्र आव्हाडाला आणि पवार साहेबांना सांगणार, आम्ही पवार साहेबांना सांगू इच्छितोय की असली नालायक माणसं, अशी नलिस्त माणसं जर का तुमच्या पार्टीमध्ये असतील तर येणाऱ्या लोकसभेमध्ये, येणाऱ्या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा लिंगायत समाज तुम्हाला डावलल्याशिवाय राहणार नाही आणि जितेंद्र आव्हाडाच्या माध्यमातून तुम्हाला तुमची किंमत दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही साहेबांना सुद्धा सांगू इच्छितोय, या आज निषेध सभेच्या माध्यमातून असल्या नालायक माणसाला तुम्ही प्रवक्ता म्हणून नेमलंय. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अनुद्गार करतो, महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीत अनुद्गार करतो आणि ह्या लिंगायत धर्मामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अस्थिरता निर्माण करतो, गोंधळ निर्माण करतो. अशा या नालायक माणसाला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितोय की या जितेंद्र आव्हाडावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी आम्ही समस्त लिंगायत समाजाच्या वतीनं आम्ही मागणी करतोय. आम्हाला खात्री आहे शासन याची दखल घेईल, शासन याची दखल घेईल, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करेल आणि गुन्हा दाखल करून त्या जितेंद्र आव्हाडाची लायकी जितेंद्र आव्हाडाला आणि समस्त हे जे त्याच्या बरोबर त्याच्या पार्टीमध्ये त्याचं समर्थन करणाऱ्या माणसाला ही दाखवून देतील, शासन दाखवून देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं जय बसवंत थांबतोय.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom, Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा. त्रेचाळीस वर्षांचा अनुभव. त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज.
ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध. अनुभवी नेत्रतज्ज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, Balkrishna Heights, H D F C bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो. तर आजच संपर्क करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब पुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. चला तर मग आजच संपर्क करूया.
भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसीबद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. Chiranjeev Dhanraj Ananda Lokhande, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र.
Morya steel and furniture. Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya steel and furniture. Proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya steel and furniture. Morya steel and furniture, Miraj, Pandharpur road, Sangola.